नमस्कार मित्रांनो, आम्ही सध्या निरोगी भारत अभियानमध्ये काम करतोय. आपण अ, रियांश अमृत ज्यूस अ, रवींद्र खैरनार यांच्या दिली होती बॉटल. ऐकूया ते रियांश अमृत ज्यूसचे रिझल्ट मित्रांनो. तर नमस्कार काका.
तुमचं नाव सांगा पहिले. हा, एकनाथ.
मी एक एकनाथ बापू बांबरे, राहणार मालपूर.
हा
मी रावसाहेबकडून अमृत ज्यूसची बाटली घेतली. त्या दिवसापासून मला बरंच बरंच फायदा झाला आहे.
तुम्हाला ही रियांश अमृतची बॉटल घेण्याच्या अगोदर काय त्रास होता?
अगोदर
हा त्रास सांगा.
आ- अगोदर अशक्तपणा वाटत होता बुवा थोडा. डोळ्यांना डोळ्यांना बी थोडं बरं दिसत आहे आता थोडं.
हा.
तुम्ही अगोदर काय काय उपचार केलेला होता, गोळ्या
पायाला
उपचार तर उपचार तर बराच केला होता दवाखान्यामध्ये, बराच उपचार केला होता, पण एवढा रिझल्ट नाही मिळाला होता तेव्हा.
औषधी वगैरे? अच्छा, तर आपली हे रियांश अमृत ज्यूस बॅट बॉटल घेतल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
फरक पडून राहिला बुवा.
फरक पडून राहिला. आता तुम्हाला ही किती बॉटल चालू आहे आता?
फरक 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 पडून राहिला आता फरक.
तिसरी
हे तिसरी.
आता ती तीस तिसरी बाटल चालू आहे.
तिसरी बॉटल चालू आहे. म्हणजे तुम्हाला ही बॉटल घे, घे दीड महिने होत आहेत.
हा हा
हा, जवळ
हा दीड दीड महिने.
दीड महिन्यामध्ये तुम्हाला आता काय काय रिझल्ट आला आहे ते तुम्ही स्टेप बाय स्टेप सांगा आता असं.
हा, मला पायाला अगोदर दोन तीन वर्षापासून त्रास होत होता.
दाखवा ना, पाय दाखवा.
अच्छा,
हा,
मग पायाला असं गाठी गाठी झाल्या होत्या, गाठी.
हे पायाला काय झालेलं होतं? गाठी झालेलं होतं सर्व.
हा हा
हां, तर आता काय फरक पडलेला आहे तिथं?
तर त्या गाठी आता थोडा कमी झाल्या आहेत बुवा.
गाठी कमी झाल्या, पायाच्या गाठी कमी झालेल्या आहेत.
गाठी कमी कमी झाल्या आहेत.
हां, अजून काय त्रास होता?
आणि मग काही एवढं डोळ्यांचा त्रास होता,
डोळ्यांचा,
अच्छा,
डोळ्यांचा बी फरक पडून पडून राहिला बुवा.
हो, डोळ्यांचा पण फरक पडू लागलाय आता. अगोदर दिसायच्या नाही, आता व्यवस्थित
मणक्यांचा,
थोडं हा हा हा
दिसतंय.
सांध्यांचा पण काही प्रॉब्लेम होता
थोडा जो अशक्तपणा होता तो चांगला चांगला झाला बुवा.
तो नाही सर.
अच्छा, आणि मावशीन त्यांना काय त्रास होता?
लिहा ताई, हात
तू बोल, हात माझा हात माझा ब- बस बस ना, काही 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 सांग ना, जे
तुम्हाला जो जो त्रास होता तो सांगितला.
हा.
काय ते काही. हा
आम्हाला तो इतका असं त्रास होता तर मला काम पण होत नव्हतं माझ्याकडनं
काम होत नव्हतं, अशी एनर्जी नव्हती शरीरामध्ये,
घरामध्ये. हा, शरीरामध्ये एनर्जी नव्हती,
हा हा
काहीच काम करण्याची इच्छा होत नव्हती.
आणि इच्छा होत नव्हती.
इच्छा नाही, इच्छा नव्हती.
हा,
बरोबर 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 नाही,
हसू नको, हसू नको, हसू नको.
बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
हा,
तर ही बॉटल घे, रियांश अमृत ज्यूसची बॉटल घेतल्यानंतर काय वाटलं तुम्हाला? कसं वाटलं शरीरामध्ये?
छान वाटतं बुवा त्याच्यामध्ये.
काम करण्याची स्फूर्ती आली शरीरामध्ये.
शरीरामध्ये आली बरं.
एनर्जी फुल आहे बुवा सांगायचा अर्थ, आणि उठून काहीतरी करावंसं वाटतं बुवा.
फुल आहे. हा, वाटतं बुवा.
उमद पहिल्यापेक्षा उमद उमद वाढली बा थोडी.
पूर्वी याच्या आधी वाटत नव्हतं तुम्हाला. अच्छा, बरं का.
हा,
हा,
म्हणजे अं, याच्या आधी तुम्हाला एनर्जी नव्हती बुवा एवढी खास,
एनर्जी नव्हती.
ये- कमी होत.
आणि हा
आता थोडं बरं वाटतं.
एकदम बऱ्यापैकी वाटतं बुवा असा.
फरक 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 पडला बुवा थोडा.
हा हा चालेल, काय हरकत नाही,
तर ही रियांश अमृतची ज्यूसची बॉटल लोकांनी घ्यायला पाहिजे का?
हो, घ्यायला पाहिजे.
नाही, फाय फायदा आहे बुवा, त्याच्यापासून फायदा आहे बुवा. ही बाटली
फायदा आहे ना,
घ्यायलाच पाहिजे.
बाटली बाटली काय घ्यायला पाहिजे बुवा.
घ्यायलाच पाहिजे ना.
हम्म.
ज्याला त्रास नसेल त्याला सुद्धा चालेल ती.
हम्म सर्वांना चालते ती, सर्व सर्वांना चालणार बुवा ती.
मी पहिले तीन अं, गेल्या होते म्हणून मी आता पटकन फोन केला ना, माझा
हम्म
हा हे बघा, ए- आ, अजून एक सांगतो सर तुम्हाला मी की त्यांना फक्त हे अमृत ज्यूसची बाटली आहे ना, या तीन बाटल्या मी आधी दिलेल्या होत्या, त्यांना फुल एनर्जी आली होती.
त्रास व्हायला लागला का. तीन घेतले.
त्याच्यानंतर त्यांनी स्वतःहून मला फोन केला. सांगा ताई तुम्ही तुमच्या तोंडाने.
हा, तर मग मला अजून त्रास, अं, मूळव्याधीचा त्रास व्हायला लागला. मग मी लगेच फोन
हो.
ही ही चालू केल्यानंतर त्यांचा मूळ व्याज वगैरे थांबलेला आहे.
केला. थांबलेला आहे.
असं आहे.
हा.
मूळव्याधचा त्रास पण कमी झालेला आहे आता.
हा, तो त्रास नाही जाय बुवा आता त्रास.
हम्म.
हम्म.
अच्छा, मूळव्याधवरती पण तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
हम्म.
थांबलेला आहे.
कारण भरपूर दवा- दवाखाने वगैरे केले होते त्यांनी याच्या आधी, पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि त्यांना एनर्जी पण नव्हती.
हम्म.
त्यांना मी इथं दोन किलोमीटर फिरायला लावून दिलं होतं.
आता थंडीमुळे जात नाही मी तिकडे यापर्यंत जाऊन येते मी.
आता थंडी असल्यामुळे जात नाही ते, नाही तर ते फिरायला एकदम जबरदस्त एनर्जी आहे त्यांना.
म्हणजे जायचं सकाळीच मध्ये जाऊन जाऊन.
कारखान्यापर्यंत जायचे ते.
किती दिमाग किती पाहिजे.